नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत जपान यांच्यात संरक्षण, बुलेट ट्रेन, नागरी अणुऊर्जा यासह अनेक क्षेत्रातल्या करारांवर स्वाक्षऱ्या. पॅरिस हवामान बदल परिषद कराराचा अंतिम आराखडा सादर. जागतिक तापमानवाढ 2% कमी राखण्याचं उद्दिष्ट. लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीदिनी गोपीनाथगड स्मारकाचं लोकार्पण. शेतकऱ्यांचे आधारवड आणि मार्गदर्शक शरद जोशी यांचं पुण्यात वार्धक्यानं निधन. आणि विधान परिषदेसाठी नागपुरातून भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध, तर मुंबईतून भाजपाच्या माघारीमुळे काँग्रेसचा मार्ग मोकळा. आणि आता सविस्तर वृत्त. भारत जपान यांच्यात संरक्षण क्षेत्रासह बुलेट ट्रेन, पायाभूत सोयीसुविधा, तंत्रशिक्षण या क्षेत्रातल्या करारांवर आज स्वाक्षऱ्या झाल्या. मुंबई ते अहमदाबाद या दरम्यान पहिली बुलेट ट्रेन धावणार असून त्यासाठी यंत्रणा उभारण्याबाबत आज करार झाला आहे. यासाठी 98,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. उभय देशांदरम्यान नागरी अणु ऊर्जाविषयक सामंजस्य करारावरही स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे यांच्यातल्या शिखर परिषदेनंतर हे करार करण्यात आले. यानंतर उभय नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. सुरक्षा सहकार्याबाबत निर्णायक ठरणारे दोन निर्णय घेण्यात आल्यामुळे उभय देशातले सुरक्षा संबंध अधिक दृढ होण्याबरोबरच संरक्षण सामग्रीचं भारतात उत्पादन होण्यासाठी प्रोत्साहन मिळणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. भारताच्या आर्थिक प्रगतीमध्ये जपानचं महत्त्वाचं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. भारतातली जपानची खाजगी गुंतवणूक वाढत असल्याचं सांगून आर्थिक सहयोगासाठी दोन्ही देश काम करत राहतील असंही पंतप्रधान म्हणाले. 1 मार्च 2016 पासून जपानच्या नागरिकांना भारतात व्हिसा ऑन अरायव्हल अर्थात भारतात आल्यानंतर लगेच व्हिसा मिळण्याची सुविधा देणार असल्याची माहिती पंतप्रधानांनी यावेळी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आज नवी दिल्लीतल्या बिझनेस लीडर फोरम परिषदेत सहभागी झाले. दरम्यान पंतप्रधान मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आज वाराणसी इथं गंगा घाटावर गंगापूजन आणि महाआरतीमध्ये सहभागी झाले.
पॅरिस इथं सुरू असलेल्या जागतिक हवामान बदल परिषदेत आज जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदल विषयक कराराचा अंतिम आराखडा मांडण्यात आला. जागतिक तापमानवाढ नियंत्रणात आणण्यासाठीचा हा पहिलाच कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक असा आराखडा ठरणार आहे. या प्रस्तावित आराखड्यात जागतिक तापमानवाढ 2 अंश सेल्सिअसपर्यंत नियंत्रित ठेवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. तर वर्ष 2020 पासून विकसित देश दरवर्षी हवामान बदलासाठी 100 दशलक्ष डॉलर्स निधी देतील अशी तरतूद या आराखड्यात आहे. विकसनशील देशांना विकासाची संधी मिळावी यासाठी हा निधी उपयोगी ठरेल. परिषदेत सहभागी झालेले सर्व 195 देशांनी या आराखड्याचं स्वागत केलं आहे. जागतिक हवामान बदल ही इतरांची नाही तर आपली समस्या आहे अशा दृष्टीनं सर्व देशांनी या प्रश्नाकडे पाहिलं तरच या समस्येचा सामना करता येईल असं आवाहन संयुक्त राष्ट्र संघटनेचे सरचिटणीस बान की मून यांनी केलं. विकसित देशांनी या समस्येसाठी निधी द्यावा तर विकसनशील देशांनीही आपल्या क्षमतेप्रमाणे तापमान नियंत्रणासाठी योगदान द्यावं असं बान की मून यांनी म्हटलं. जागतिक तापमानवाढ नियंत्रित होण्यातच सर्व देशांचं हित आहे असंही ते म्हणाले. हा आराखडा अतिशय महत्वाकांक्षी, समतोल आणि शाश्वत असल्याचं फ्रान्सच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं. सर्व राष्ट्रांनी हा आराखडा संमत करावा असं आवाहन फ्रान्सचे पंतप्रधान फ्रान्सवा ओलान यांनी सांगितलं. या परिषदेचा आज समारोप होत आहे. शेतकरी, शेतमजूर, ऊस तोडणी कामगार, मागास जनतेसाठी संघर्षशील राहिलेल्या लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र घडवण्याचं काम राज्य शासन पूर्णत्वाला नेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यात पांगरी इथं मुंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या गोपीनाथ गड या स्मारकाचं लोकार्पण आणि गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज मुख्यमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जागरूक राहून संघर्ष करणाऱ्या गोपीनाथ मुंडे यांच्या नावानं शेतकरी अपघात विमा योजना राज्यात राबवण्याचा निर्णय शासनानं घेतला असून 1 कोटी 37 लाख शेतकऱ्यांचा प्रत्येकी 2 लाख रुपयांचा विमा काढण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंडे यांनी गृहमंत्री पदाच्या कारकिर्दीत राज्यातल्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम केलं. त्याच धर्तीवर राज्य सरकार राज्यातल्या गुन्हेगारांचा बंदोबस्त करेल. शेतकऱ्यांचं जीवनमान सुखकर करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करत राहील असंही मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्रात भाजपाचा पाया भक्कम करण्यात आणि पक्षविस्तार करण्यात लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं मोठं योगदान होतं असे गौरवोद्गार भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी काढले. मुंडे यांच्या स्वप्नातलं शेतकऱ्यांच्या विकासाचं ध्येय समोर ठेवून राज्य सरकार चांगलं कार्य करत असून नजीकच्या काळात देशात महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गरिबांच्या सेवेसाठी गोपीनाथ गड सरकारला प्रेरणा देत राहील अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, महसूल मंत्री एकनाथ खडसे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह इतर मंत्री, खासदार प्रीतम मुंडे, रिपाई अध्यक्ष रामदास आठवले, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आज जळगाव इथं लाड वंजारी समाजातर्फे रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ मैदानापासून निघालेल्या या रॅलीत वंजारी समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आमदार सुरेश भोळे, नगरसेवक अशोक लाड वंजारी यावेळी उपस्थित होते. गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून यावेळी आदरांजली वाहण्यात आली. शेतकरी संघटनेचे संस्थापक झुंजार शेतकरी नेते शरद जोशी यांचं आज सकाळी पुण्यात दीर्घ आजारानं निधन झालं. ते 81 वर्षांचे होते. असंघटित शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांच्या प्रश्नासाठी जोशी सदैव झटले. 1979मध्ये शरद जोशी यांनी शेतकरी संघटनेची स्थापना केली. 1980 साली नाशिक इथं झालेल्या कांदा आंदोलनामध्ये जोशी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. 1994मध्ये त्यांनी स्वतंत्र भारत पक्षाची स्थापना केली. 2004 ते 2010 या काळात ते राज्यसभेचे सदस्य होते. 1958 ते 1968 या काळात भारतीय टपाल सेवेत अधिकारी असणाऱ्या जोशी यांचा पिनकोड यंत्रणा उभारणीत महत्त्वाचा सहभाग होता. जोशी यांच्या निधनानं कृषी क्षेत्रातला मार्गदर्शक हरपला अशी प्रतिक्रिया कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांना हक्कासाठी संघर्ष करायला शिकवणारा मार्गदर्शक हरपला अशा शब्दात भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आदरांजली अर्पण केली आहे. जोशी यांनी आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी संघर्ष केला असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. शरद जोशी यांच्या परदेशात राहणाऱ्या कन्या सोमवारी भारतात परत येणार असून मंगळवारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील अशी माहिती शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दूरदर्शनला दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं पक्षाच्या वतीनं आज अभिष्टचिंतन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित पवार, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे, छगन भुजबळ यासह पक्षाचे अन्य मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वरळीतल्या नेहरू केंद्रातही पवारांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, कृषीमंत्री एकनाथ खडसे, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासह राजकारणातील दिग्गज नेते उपस्थित आहेत.
नागपूर विधान परिषदेच्या जागेसाठी भाजपाचे प्रवक्ते गिरीश व्यास यांची आज बिनविरोध निवड झाली. काँग्रेसचे अशोक सिंग चौहान यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे व्यास यांची निवड निश्चित झाली. मुंबई विधान परिषदेच्या जागेसाठी भाजपाचे उमेदवार मनोज कोटक यांनी आपला अर्ज मागे घेतला. त्यामुळे काँग्रेसचे भाई जगताप यांच्या निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. कोल्हापूरमध्ये काँग्रेसचे बंडखोर आमदार महादेवराव महाडिक यांना भाजपानं पाठिंबा जाहीर केला आहे. भाजपा नेते आमदार सुरेश हाळवणकर यांनी आज कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसनं सतेज पाटील यांना उमेदवारी दिल्यामुळे महाडिक यांनी बंड केलं आहे. भाजपाकडून विजय सूर्यवंशी यांनी उमेदवारी दाखल केली होती. मात्र आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी सूर्यवंशी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचंही हाळवणकर पुढे म्हणाले. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनीही अपक्ष म्हणून अर्ज भरला होता. त्यांनीही आज आपला अर्ज मागे घेतला. दरम्यान सोलापूर आणि अकोला, वाशिम, बुलडाणा या जागांवरच्या काँग्रेसच्या बंडखोर उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प विरोधी समितीनं माडबन इथं आज आंदोलन केलं. या प्रकल्पासाठी काम करायला शासनानं स्थगिती द्यावी, अन्यथा काम बंद पाडण्यासह तीव्र आंदोलनाचा इशारा आमदार राजन साळवी यांनी यावेळी दिला. अणुऊर्जा जगात सर्वत्र नाकारली जात असतानाच भारतातच अट्टहास का, असा सवाल सेवानिवृत्त न्यायमूर्ती BG Kolse Patil यांनी यावेळी केला. या आंदोलनामुळे प्रकल्प नको हे सिद्ध झाल्याचं वैशाली पाटील यांनी सांगितलं. 10 ग्रामपंचायतींनी जैतापूर प्रकल्पाला विरोध दर्शवणारा ठराव केल्याचंही त्या म्हणाल्या. यावेळी आंदोलकांना अटक करण्यात आली होती. दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांच्या आगामी बाजीराव मस्तानी चित्रपटातला आक्षेपार्ह भाग वगळावा अशी मागणी पेशव्यांच्या वंशजांनी केली आहे. या चित्रपटातला आक्षेपार्ह दृश्यांचा निषेध करण्यासाठी पेशव्यांच्या वंशजांनी आणि काही नागरिकांनी पुण्यात शनिवारवाड्याच्या परिसरात संजय लीला भन्साळींच्या पुतळ्याचं दहन केलं. यावेळी उदयसिंह पेशवा, सत्यशील दाभाडे यांच्यासह पेशव्यांचे वंशज अभिनेता श्रीकांत मोघे आणि आमदार मेधा कुलकर्णी उपस्थित होत्या. या चित्रपटातला आक्षेपार्ह भाग वगळावा आणि पेशव्यांच्या वंशजांना दाखवूनच हा चित्रपट प्रदर्शित करावा अशी मागणी पेशव्यांच्या वंशजांनी केली आहे. हवामान. काश्मीर खोऱ्यात दुर्गम भागात काही ठिकाणी सलग तिसऱ्या दिवशीही बर्फवृष्टी झाली. गुलमर्गमध्ये तापमान उणे 10 डिग्री सेल्सिअसपेक्षाही कमी झालं होतं. श्रीनगर लेह मार्ग अद्यापही वाहतुकीसाठी बंद आहे. मात्र श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज दुपदरी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. राज्यात कोकणच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं 14 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 48 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32, किमान 17. नागपूर 31 आणि 19. पुणे 33 आणि 15. औरंगाबाद 32 आणि 18. नाशिक 31 आणि 14. कोल्हापूर 32 आणि 19. रत्नागिरी 32 आणि 20. सोलापूर 35 आणि 21 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत जपान यांच्यात संरक्षण, बुलेट ट्रेन, नागरी अणुऊर्जा यासह अनेक क्षेत्रातल्या करारांवर स्वाक्षऱ्या. पॅरिस हवामान बदल परिषद कराराचा अंतिम आराखडा सादर. जागतिक तापमानवाढ 2% कमी राखण्याचं उद्दिष्ट. लोकनेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीदिनी गोपीनाथगड स्मारकाचं लोकार्पण. शेतकऱ्यांचे आधारवड आणि मार्गदर्शक शरद जोशी यांचं पुण्यात वार्धक्यानं निधन. आणि विधान परिषदेसाठी नागपुरातून भाजपाचे गिरीश व्यास बिनविरोध, तर मुंबईतून भाजपाच्या माघारीमुळे काँग्रेसचा मार्ग मोकळा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे सध्या भारत भेटीवर आले असून आज उभय देशात झालेल्या संरक्षण, वाहतूक आणि अणुऊर्जाविषयक करारांमुळे भारताच्या विकासात जपानची साथ मिळू शकणार आहे. या घडामोडींविषयी चर्चा करण्यासाठी परराष्ट्र धोरणाचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.